मंडळी, सध्या मालिकांसाठी TRP हा खूपच महत्त्वाचा मानला जातो. हल्ली TRPच्या लहानशा आकड्यावरती मालिकेचं भविष्य ठरवलं जातं. कोणत्या मालिकेला प्रेक्षक वर्ग किती आहे हे TRPवरनंच कळतं. अशातच आता 16व्या आठवड्यातच म्हणजेच 13 एप्रिल ते 19 एप्रिल या कालावधीतील मालिकेंचा ऑनलाईन TRP समोर आला आहे. तर या मालिकेच्या ऑनलाईन TRP रिपोर्टनुसार झी मराठीच्या मालिकेने चांगली कामगिरी केलेली पाहायला मिळते. झी मराठीवरील नव्यानं दाखल झालेल्या चारही मालिकांना सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. तर स्टार प्रवाहच्या नव्या मालिका मात्र TRPच्या शर्यतीत अगदी खाली जाताना दिसत आहेत. तर बघूया 13 एप्रिल ते 19 एप्रिल या कालावधीतील मालिकांचा ऑनलाईन TRP. तर या यादीमध्ये 20व्या क्रमांकावर आहे झी 5वरील सारं काही तिच्याचसाठी ही मालिका. तर 19व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील अबोली ही मालिका. तर या यादीमध्ये 18व्या क्रमांकावर आहे झी 5वरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका. तर 17व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहवरील लग्नाची बेडी ही मालिका. तर या यादीमध्ये 16व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील साधी माणसं ही नव्यानं दाखल झालेली मालिका. तर 15व्या क्रमांकावर आहे झी 5वरील शिवा ही मालिका. तर या यादीमध्ये 14व्या क्रमांकावर आहे झी 5वरील पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका. तर 13व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील तुझेच मी गीत गात आहे ही मालिका. तर 12व्या क्रमांकावरील हॉटस्टारवरील शुभविवाह ही मालिका. तर या यादीमध्ये 11व्या क्रमांकावर आहे झी 5वरील पारू ही मालिका. तर 10व्या क्रमांकावर आहे झी 5वरीलच नवरी मिळे हिटलरला ही नव्यानं दाखल झालेली मालिका. तर 9व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील आई कुठे काय करते ही मालिका. तर 8व्या स्थानावर आहे झी 5वरील तुला शिकवेन चांगलाच धडा ही मालिका. तर या यादीमध्ये 7व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील मुरंबा ही मालिका. तर 6व्या स्थानावर आहे हॉटस्टारवरीलच मन धागा धागा जोडते नवा ही मालिका. तर 5व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका. तर चौथ्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील घरोघरी मातीच्या चुली ही नव्यानं दाखल झालेली मालिका. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे लक्ष्मीच्या पावलाने ही हॉटस्टारवरील मालिका. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरीलच प्रेमाची गोष्ट ही मालिका. तर पहिल्या क्रमांकावर राज्य करते हॉटस्टारवरील ठरलं तर मग ही मालिका. तर या TRP लिस्टमध्ये स्टार प्रवाहवरील बऱ्याचशा मालिकांचा TRP कमी झालेला दिसतोय. विशेष करून नव्यानं दाखल झालेले घरोघरी मातीच्या चुली आणि साधी माणसं या मालिकेचा TRP कमी झाला आहे. तर झी 5वरील नव्यानं दाखल झालेल्या चारही मालिकांचा TRP वधारलेला दिसतोय. विशेष करून नवरी मिळे हिटलरला आणि पारू या मालिकेचा TRP वधारलेला आहे. तर या टॉप 20 मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच झी मराठीवर नव्याने दाखल झालेल्या मालिकांविषयी तुम्हाला काय सांगायचं हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.